Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच Nikhil Wagle. आज मी तुम्हाला एक मोठी बातमी देणार आहे किंवा एका राजकीय घडामोडीचे संकेत देणार आहे असं तुम्ही समजायला काही हरकत नाही. कालपर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून कोण कोण नेते फुटणार याची चर्चा होती, अनेकांची नावं घेतली जात होती. काल मी त्यावर कार्यक्रम केला होता, तुम्हाला माहिती आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून कोण खासदार फुटणार किंवा शिवसेनेतून कोण खासदार फुटणार याचीही चर्चा बरेच दिवस आहे. पण आता महाराष्ट्राच्या राजकारणात एक मिनी भूकंपच होणार आहे असं मला वाटतं. कारण शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधला पवारांचा एक अत्यंत विश्वासू सहकारी भारतीय जनता पक्षाच्या गळाला लागलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील भारतीय जनता पक्षाच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. नजीकच्या भविष्यकाळात म्हणजे साधारण महिन्याभरात जयंत पाटील हे भारतीय जनता पक्षात प्रवेश करतील अशी शक्यता आहे. भाजपने जयंत पाटील यांना कबूल केलेल्या, यांना आश्वासन दिलेल्या सर्व गोष्टी पूर्ण केल्या तर हा प्रवेश शंभर टक्के निश्चित आहे. मात्र अन्वयी ऐनवेळी काही गडबड झाली तर मात्र जयंत पाटील आपला निर्णय बदलतील, पण तशी होण्याची शक्यता नाही असं भाजपच्या नेत्यांचं म्हण म्हणणं आहे. जयंत पाटील यांचं स्वागत करायला आम्ही पूर्वीपासूनच तयार आहोत असं भाजपच्या एका नेत्याने मला खाजगीत सांगितलं. देवेंद्र फडणवीस यांच्या कॅबिनेटमध्ये, त्यांच्या मंत्रिमंडळात एक कॅबिनेट कॅबिनेट मिनिस्टरची जागा रिकामी आहे. ही जागा जयंत पाटील यांच्यासाठीच आहे असं शपथविधीपासून भाजपचे नेते गमतीने म्हणतायत. आता ते खरं होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. जयंत पाटील यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला तर त्यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळेल याविषयी काही शंका नाही. शिवाय जयंत पाटील यांनी महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या आश्वासनावर हा निर्णय घेतलाय असं दिसत नाहीये. जयंत पाटील यांचा थेट भाजपच्या हायकमांडशी संबंध आहे.
अमित शहांशी त्यांचा संवाद आहे, अमित शहांशी त्यांचं बोलणं झालेलं आहे, त्यांचा संपर्क झालेला आहे. याशिवाय नितीन गडकरी आणि जयंत पाटील यांचे पूर्वीपासून जिव्हाळ्याचे संबंध आहेत. परवा सोळा तारखेला म्हणजे सोळा फेब्रुवारीला जयंत पाटील यांचा वाढदिवस आहे, तो त्यांच्या मतदारसंघात जोरात साजरा होईल. सतरा तारखेला म्हणजे सतरा फेब्रुवारीला नितीन गडकरी हे जयंत पाटील यांच्या सांगली विधानसभा मतदारसंघात आहेत आणि जयंत पाटील यांच्या काही संस्थांच्या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. गेल्या दोन अडीच वर्षात भारतीय जनता पक्षाचा नेता जयंत पाटील यांच्या कार्यक्रमात सहभागी झाला असं झालेलं नाहीये. त्यामुळे या कार्यक्रमाला खूप महत्त्व दिलं जात आहे आणि या कार्यक्रमानंतर घडामोडी वेगाने घडतील आणि जयंत पाटील भारतीय जनता पक्षात प्रवेश करतील असं सांगितलं जात आहे. जयंत पाटील यांना विचारलं तर ते अर्थातच आज याचा इन्कार करतात, पण जयंत पाटील यांनी आपल्या मतदारसंघातल्या आपल्या विश्वासू कार्यकर्त्यांशी चर्चा केलेली आहे, निकटवर्तीयांशी चर्चा केलेली आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं हे आहे की राजकीय भवितव्याचा विचार करता आपल्याला भारतीय जनता पक्षात जाण्यावाचून पर्याय नाही आहे. राष्ट्रवादी काँग्रेससाठी आपण खूप काही केलं. राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यावरही जयंत पाटील भाजपसोबत गेले नाहीत, अजितदादांसोबत गेले नाहीत. अजितदादा त्यांना अनेक वेळा बोलवत होते, तुमच्यासाठी जागा रिकामी आहे असं सांगत होते, तरीसुद्धा जयंत पाटील अजितदादांबरोबर गेले नाही. गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये जयंत पाटील यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं काम अतिशय निष्ठेने आणि जोरात केलं. त्यांनी महाराष्ट्रभर यात्रा काढली, त्यांच्यासोबत अमोल कोल्हे होते, त्यांच्यासोबत सुप्रिया सुळे होत्या. पण शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला फारसं यश आलेलं नाही. हा मोठा धक्का होता जयंत पाटील यांच्या राजकीय कारकिर्दीच्या दृष्टीने. त्यानंतर जयंत पाटील यांनी हा निर्णय घेण्याच्या दृष्टीने विचार सुरू केला आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या निकटवर्तीयांनी त्याला पाठिंबा दाखवला. याचं कारण किमान पुढची पाच वर्ष तरी महाराष्ट्रात विरोधकांचं राजकारण काही फारसं चालेल अशी शक्यता नाही. भारतीय जनता पक्षाने आधीच उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडलेली आहे, पुन्हा ते फोडण्याच्या प्रयत्नात आहे. ऑपरेशन टायगर असेल शिवसेनेच्या बाबतचं किंवा ऑपरेशन कमळ असेल शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या बा बाबतचं, ते अजूनही चालू आहे.
शरद पवारांचा पक्ष संपवल्याशिवाय किंवा उद्धव ठाकरेंची शिवसेना संपवल्याशिवाय भारतीय जनता पक्षाचं हायकमांड स्वस्थ बसेल असं वाटत नाही. त्यामुळे जयंत पाटील यांनी जर भाजपमध्ये प्रवेश केला, आत्ता असलेल्या अंदाजानुसार ते भाजपमध्ये शंभर टक्के प्रवेश करतील असं त्यांचे निकटवर्तीय सांगतायत, परंतु अजून काही गोष्टी ठरायच्या आहेत, त्या ठरल्या की त्यांचा प्रवेश सुकर होईल. तो झाल्यावर महाराष्ट्रामध्ये विरोधकांना एक प्रचंड मोठा धक्का बसणार आहे. कारण मग राहिलं काय? महाविकास आघाडी जवळजवळ संपल्यात जमा आहे. आज महाविकास आघाडीकडे पन्नासपेक्षा कमी आमदार आहेत. जर आणखीन काही आमदार फुटले, खासदार फुटले महाविकास आघाडीतले, म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे, तर मग उरलं काय? विरोधकांचं राजकारण करणार कोण, हा खरा प्रश्न आहे. लक्षात घ्या, जयंत पाटील हे असे नेते आहेत ज्यांच्या विरुद्ध आजपर्यंत ईडी किंवा सीबीआयने कोणतीही कारवाई केलेली नाहीये. जयंत पाटील भाजपमध्ये जाणार अशा बातम्या गेल्या दोन वर्षात अनेकदा उठल्या, पण त्या एकदाही खऱ्या ठरल्या नाहीत. या विधानसभा निवडणुकीचा निकाल हा मात्र निर्णायक ठरलेला दिसतोय आणि त्यानंतर जयंत पाटलांनी भाजपच्या हायकमांडशी बोलणी केली आणि आत्ता त्यांचा निर्णय अंतिम होतोय असं दिसतंय. पण राजकारणामध्ये तुम्हाला माहिती आहे, एखादा निर्णय जोपर्यंत अंतिम अंतिम टप्प्यापर्यंत जात नाही तोपर्यंत तो खरा मानायचा नसतो. त्यामुळे जयंत पाटील, मी काय म्हटलं आहे लक्षात घ्या, जयंत पाटील भाजपच्या वाटेवर आहे, सगळी दारं उघडलेली आहेत. आता अडचण काही आली तरच हा निर्णय बदलू शकतो. तुमच्या लक्षात असेल, मी तुम्हाला एक उदाहरण देतो की जवळजवळ नक्की असलेला प्रवेश कसा ऐनवेळी रद्द होतो. दोन हजार सात साली गोपीनाथ मुंडे हे भाजपमध्ये नाराज होते. प्रमोद महाजन यांच्या मृत्यूनंतर भाजपमध्ये जे राजकारण चाललं होतं त्यामध्ये गोपीनाथ मुंडेंना अडगळीत टाकायचं राजकारण चाललेलं होतं. त्यावेळेला मला वाटतं गडकरीसुद्धा भाजपचे अध्यक्ष झालेले होते. त्यामुळे आता आपल्याला आपल्या पक्षात महत्त्व नाही असं म्हणून गोपीनाथ मुंडे काँग्रेसमध्ये जाण्याच्या परिस्थितीत होते. त्यांनी असा निर्णय घेतला होता. तुम्हाला माहिती आहे, गोपीनाथ मुंडे आणि विलासराव देशमुख यांची मैत्री जुनी होती, त्यामुळे विलासरावांनीही त्यांना या बाबतीत मदत केली होती. सगळ्या गोष्टी फायनल झाल्या होत्या, पण ऐनवेळी लालकृष्ण अडवाणींनी भाजपचे अध्यक्ष असलेल्या आणि लोकसभेतले भाजपचे नेते असलेल्या सोनिया गांधींना फोन केला आणि त्यांना विनंती केली की तुम्ही गोपीनाथ मुंडेंना काँग्रेसमध्ये प्रवेश देऊ नका, कारण ते आमचे उपनेते आहेत, आमच्या पक्षावर त्याचा विपरीत परिणाम होईल. सोनिया गांधींनीही अडवाणींच्या विनंतीला मान द्यायचं ठरवलं आणि गोपीनाथ मुंडे यांचा प्रवेश टळला. आता असं काही घडलं, समजा शरद पवारांनीच थेट मोदींना, अमित शहांना तर ते फोन करणार नाही, शरद पवार आणि अमित शहा यांचे संबंध तुम्हाला माहिती आहेत, त्यामुळे अमित शहांना ते फोन करणार नाही, पण थेट मोदींशी बोलले आणि जयंत पाटील यांना प्रवेश देऊ नका असं म्हणाले तर गोष्ट वेगळी, पण शरद पवार असं कर काही करतील अशी शक्यता नाही. त्यामुळे आत्ता तरी जयंत पाटील खूप सावधगिरीने पावलं टाकत आहेत, पण खात्रीलायकरित्या कळतंय की जयंत पाटील आता भारतीय जनता पक्षात जाण्याच्या मनस्थितीत आहेत. महिन्याभरात ते हा निर्णय घेतील असं त्यांची जवळचे लोक सांगतायत. जयंत पाटील यांनी आपल्यासोबत यावं म्हणून अजित पवारांनी खूप प्रयत्न केले, कारण शरद पवारांचा पक्ष चालवायचं सगळ्यात महत्त्वाचं काम जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष म्हणून करत होते. पण अजित पवारांच्या बरोबर जयंत पाटील जाणार नाहीत हे सगळ्यांना माहिती होतं. जयंत पा पाटील आणि अजित पवार यांचे काय संबंध आहेत हे माहिती असलेल्या प्रत्येकालाही माहीत होतं, कारण दोघांमध्ये जो संघर्ष आहे, सुप्त वगैरे नाही, उघड संघर्ष आहे, तो सगळ्यांना माहिती होता. त्यामुळे जिथे अजित पवारांच्या हाताखाली काम करावं लागेल तिथे जयंत पाटील जाणार नाहीत हे खरं ठरलं. जयंत पाटलांसाठी कॅबिनेट मिनिस्टरची जागासुद्धा अजित पवारांनी ठेवली होती, पण जयंत पाटील यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणं नाकारलं, शरद पवार पवारांबरोबरच जाणं पसंत केलं, हे लक्षात घ्या. आता भारतीय जनता पक्षात जाण्याचा त्यांनी निर्णय घेतला तर त्यांना अजित पवारांच्या नेतृत्वाखाली काम करावं लागणार नाही. देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे सलोख्याचे संबंध आहेत, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली काम करायला त्यांची काही हरकत नाही आहे. आणि दुसरं म्हणजे त्यांना काही इलाज नाही आहे, कारण सध्या तरी देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालच्या महायुती सरकारचे मुख्यमंत्री आहेत. भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने जयंत पाटील यांचा प्रवेश यासाठी महत्त्वाचा आहे की जयंत पाटील यांच्या निमित्ताने पश्चिम महाराष्ट्रातला एक बडा नेता भाजपच्या गळाला लागणार आहे.
भाजप आत्तापर्यंत पश्चिम महाराष्ट्रासाठी अजित पवारांवर अवलंबून होता. तुम्ही बघा, अजित पवारांचे जे एकेचाळीस आमदार निवडून आले आहेत त्यापैकी बहुसंख्य आमदार हे पश्चिम महाराष्ट्रातले आहेत. त्यामुळे भाजप पश्चिम महाराष्ट्रासाठी अजित पवारांवर अवलंबून होता. आता जयंत पाटील जर पक्षात आले, पक्षात रुजले आणि त्यांचं नेतृत्व जर प्रस्थापित झालं तर पश्चिम महाराष्ट्रात आपण नव्याने मुसंडी मारू शकतो असं भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना वाटतंय, विशेषतः अमित शहांना वाटतंय, नितीन गडकरींना वाटतंय. त्यामुळे जयंत पाटील यांनी यावं असे प्रयत्न चाललेले आहेत. पूर्वी हर्षवर्धन पाटील आले होते. हर्षवर्धन पाटील सुद्धा साखर साम्राज्यातले एक बडे सरंजामदार होते. पण हर्षवर्धन पाटील यांनी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शरद पवारांबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. तो निर्णय आता चुकीचा आहे हे सिद्ध झालेलं आहे. म्हणून एक भाजपला एका बड्या नेत्याची गरज आहे पश्चिम महाराष्ट्रातल्या, विशेषतः मराठा नेत्याची गरज आहे. भाजपमधले रासव संघाचे जुने कार्यकर्ते असलेले चंद्रकांत पाटील हे मराठा नेते आहेत, पण त्यांना कोणीही मराठा नेता मानत नाही. का मानत नाही त्याची वेगवेगळी कारणं आहेत, ती कधीतरी पुढे चर्चा करूया. पण त्यांना कोणीही मराठा नेता मानत नाही, मराठा समाज त्यांना मानत नाही. ज्या कोल्हापुरातून ते इथे येतात त्या कोल्हापुरातून ते निवडणूक लढवू शकत नाहीत. ते कोथरूडला जाऊन निवडणूक लढवतात आणि भाजपच्या ताकदीच्या जोरावर निवडून येतात. पण महाराष्ट्रामध्ये वजन असलेला नेता म्हणून चंद्रकांत पाटलांकडे कोणी बघत नाही. जर जयंत पाटील आले तर पश्चिम महाराष्ट्रात भाजपचा पाया मजबूत होईल असं वाटतं. म्हणून भाजपचे नेते जयंत पाटील यांचं स्वागत करायला उत्सुक आहे. प्रश्न असा आहे की महाविकास आघाडीचं भवितव्य तर आता महाराष्ट्रात अंधारातच आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचं काय होणार? म्हणजे जयंत पाटील हे शरद पवारांचा उजवा हात होते असं म्हणायला काय हरकत नाही. जिथे जिथे शरद पवार जात तिथे तिथे जयंत पाटील आधी जात जाऊन पायाभरणी करत. तुम्ही कुठची निवडणूक बघा, लोकसभेची निवडणूक बघा, जेवढा प्रवास शरद पवारांनी केलेला आहे त्यापेक्षा जास्त प्रवास हा जयंत पाटलांनी केलेला आहे. विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा जयंत पाटलांनी अपरंपार मेहनत घेतली, त्या मेहनतीला फळ आलं नाही ही गोष्ट वेगळी. मुद्दा हा आहे की जर जयंत पाटील भाजपमध्ये गेले तर महाराष्ट्रातल्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं काय होणार? कारण आता पुढच्या काळामध्ये शरद पवार इतकी मेहनत करू शकतील असं अनेकांना वाटत नाही आहे. शरद पवारांचं वय बघता त्यांचा उत्साह आहे, लोकांशी संपर्क आहे, सगळं खरं असलं तरी ही निवडणूक शरद पवारांच्या दृष्टीने निर्णायक होती. इथे जर लोकांनी त्यांना यश दिलं असतं तर त्यांच्या कार्यकर्त्यांना नेत्यांना उत्साह वाटला असता, पण ते यश दिलेलं नाही आहे आणि अजित पवारांच्या पारड्यात यश टाकलेलं आहे. त्यामुळे आता यापुढे जर जयंत पाटील गेले तर बाकीच्या पक्षाचं काय होणार हा शरद पवारांपुढे प्रश्न आहे. जयंत पाटलांव्यतिरिक्त सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे, जितेंद्र आव्हाड, रोहित पवार हे शरद पवारांचे प्रमुख नेते आहेत. त्यापैकी सुप्रिया सुळे शरद पवारांच्या पश्चात पक्ष चालवू शकतील असं जाणकार मानत नाहीत. सुप्रिया सुळे यांचा हेतू किती चांगला असता, त्यांच्या मनातल्या भावना किती चांगल्या असल्या तरी राजकीय पक्ष चालवण्यासाठी जो चाणाक्षपणा लागतो, जो एक धूर्तपणा लागतो तो त्यांच्यामध्ये नाही. स्वयंसेवी संघटना चालवल्यासारखा त्या पक्ष चालवतात अशी त्यांच्यावर टीका होते. अमोल कोल्हे तर नवीनच आहेत, ते पुन्हा खासदार म्हणून निवडून आले ही मोठी गोष्ट आहे, त्यामुळे त्यांच्याकडून ही अपेक्षा करत नाहीत. रोहित पवार सुद्धा नवं नेतृत्व आहे, जितेंद्र आव्हाड ही पक्ष चालवतील असं त्यांच्या एकूण वृत्तीवरून दिसत नाही. त्यामुळे काय होणार राष्ट्रवादी काँग्रेसचं? तर मी तुम्हाला आठवण देऊ इच्छितो की लोकसभा निवडणुकीच्या आधी शरद पवारांनी इंडियन एक्सप्रेसच्या नीरजा चौधरी यांना एक मुलाखत दिली होती आणि ते असं म्हणाले होते की कदाचित पुढच्या काळामध्ये छोटे छोटे जे प्रादेशिक पक्ष आहेत ते काँग्रेसमध्ये विलीन होतील. शरद पवारांच्या डोक्यात हा विचार चाललाय का ही महत्त्वाची गोष्ट आहे. शरद पवार जर जयंत पाटील भाजपमध्ये गेले तर शरद पवार आपला पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करायचा विचार करतील का? कारण काँग्रेसमध्ये विलीन झाला त्यांचा पक्ष तर विचारसरणीचा तर काय प्रश्नच नाही, एकच विचारसरणी आहे. तर सुप्रिया सुळे आणि इतर नेत्यांना मोठा प्लॅटफॉर्म मिळू शकतो असा विचार शरद पवारांचा असू शकतो, हे लक्षात घ्या. अर्थात हा पुढच्या या पुढच्या घटना आहेत. जयंत पाटील गेल्याने शरद पवारांचा पक्ष कमालीचा कमजोर होणार आहे याविषयी काही शंका नाही. आणि भाजपला तेच हवं आहे, हळूहळू करून शरद पवारांचा पक्ष, उद्धव ठाकरेंचा पक्ष संपवून टाकायचा, ही भाजपची रणनीती आहे, लक्षात घ्या. महाविकास आघाडीचं तर पुढे काय खरं नाही, पण या सगळ्या पार्श्वभूमीवर जयंत पाटील भाजपमध्ये जाणार ही चर्चा गेले चार दिवस चालू आहे. सांगलीमध्ये चालू आहे, पश्चिम महाराष्ट्रात चालू आहे, तिथल्या माध्यमांनीही तिची दखल घेतली आहे. अजून मुंबईपर्यंत ती पोचलेली नाही आहे. पण काँग्रेसने या सगळ्या वातावरणात एक नवं पाऊल उचललेलं आहे आणि ते अत्यंत लक्षणीय आहे.
नाना पटोले यांनी राजीनामा दिला होता अनेक दिवसांपूर्वी, तो स्वीकारला गेला नव्हता. पण आता नाना पटोलेंच्या जागी राहुल गांधींनी आणि मल्लिकार्जुन खरगेंनी हर्षवर्धन सपकाळ या तरुण काँग्रेस कार्यकर्त्याची प्रदेशाध्यक्ष म्हणून निवडून ने-, नेमणूक केलेली आहे. मध्य प्रदेशात ज्या प्रकारे जितू पटवारी यांची नेमणूक करण्यात आली, जितू पटवारी हे तुलनात्मकदृष्ट्या नवीन होते, अनुभव कमी होता, इतर ज्येष्ठ नेते मध्य प्रदेशात होते. पण आता काँग्रेस पक्षाला नवा चेहरा द्यायचा असेल तर नव्यांना संधी द्यायला पाहिजे, नव्या आणि प्रामाणिक नेत्यांना, असं राहुल गांधींनी आणि मल्लिकार्जुन खरगे खरगेंनी ठरवलेलं दिसतंय. त्यामुळे हर्षवर्धन सपकाळ यांची निवड करण्यात आली. काल त्याचं नाव जाहीर झालं तेव्हा अनेकांना आश्चर्य वाटलं, पण हर्षवर्धन सपकाळ यांचा सर्वात मोठा प्लस पॉईंट हा आहे की त्यांची प्रतिमा अत्यंत प्रामाणिक आहे. प्रामाणिक निष्ठावान कार्यकर्ता म्हणून ते ओळखले जातात आणि ते राजीव सातव यांच्यानंतर सध्या राहुल गांधींच्या जवळचे आहेत. राजीव गांधी पंचायत राज संघटन जे काँग्रेसचं आहे त्याचे ते राष्ट्रीय अध्यक्ष आहे. लक्षात ठेवा, महाराष्ट्रात त्यांचा गवगवा नसेल, महाराष्ट्रात त्यांची प्रसिद्धी नसेल, पण राजीव गांधी पंचायत राज संघटनचे ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. ते ओरिसाचे निरीक्षक आहेत. गुजरात, मध्य प्रदेश, पंजाब इथले निरीक्षक म्हणून त्यांनी दहा वर्ष काम केलेलं आहे. ते बुलढाणा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. त्यानंतर दोन हजार चौदा ते एकोणीस ते आमदारही होते. एकोणीसच्या निवडणुकीमध्ये केवळ बुलढाण्याची जागा मित्रपक्षाला गेली म्हणून त्यांना तिकीट मिळालं नाही, पण त्यांच्यातला गुण राजीव सातव यांनी ओळखला, राहुल गांधींनी ओळखला आणि आज ते प्रदेशाध्यक्ष झालेले आहेत. एक नवा चेहरा महाराष्ट्र काँग्रेसला प्रदेशाध्यक्ष मधून म्हणून देऊन राहुल गांधींनी मोठा जुगार खेळलेला आहे, लक्षात घ्या. हर्षवर्धन यांची प्रतिमा चांगली आहे, बरोबर आहे, पण ते काँग्रेसच्या निराश झालेल्या कार्यकर्त्यांना प्रेरणा देऊ शकतात का? लक्षात घ्या, ज्या वेळेला हर्षवर्धन सपकाळ यांची नेमणूक झाली प्रदेशाध्यक्ष म्हणून, त्याचवेळी काँग्रेसचे विधिमंडळ पक्षातले नेते म्हणून विजय वडेट्टीवार यांची नेमणूक झाली. दोघंही विदर्भातले आहेत, काँग्रेसची मुळं ही विदर्भात आहेत. काँग्रेसचं रिव्हायवल हे विदर्भात व्हायला पाहिजे, पुन्हा एकदा विदर्भापासून सुरू जायला पाहिजे, मग इतर ठिकाणी व्हायला पाहिजे, असा राहुल गांधी आणि खरगे यांचा बेत दिसतोय. काँग्रेसने मोठा जुगार खेळलेला आहे. एका बाजूला निराश होऊन जयंत पाटील हे भाजपमध्ये जाण्याच्या विचारात असताना एक नवा पत्ता काँग्रेसने महाराष्ट्राच्या राजकारणात फेकलेला आहे. हर्षवर्धन सपकाळ यांना प्रस्थापित व्हायला वेळ लागेल. सुरुवातीला कदाचित नवीन नवीन म्हणून हे कोण आले सपकाळ वगैरे अशी शहरी लोक त्यांची च चेष्टाही करतील, पण हर्षवर्धन सपकाळ यांची कमिटमेंट पाहिली, पुन्हा ग्रामीण भागातून आलेले कार्यकर्ते आहेत, त्यामुळे ग्रामीण कार्यकर्त्यांच्या समस्या ते जाणतात. तर जर हर्षवर्धन सपकाळ यांची नेमणूक यशस्वी झाली तर काँग्रेस पक्षाला मोठी लिफ्ट मिळेल, हे मी आज तुम्हाला सांगतो. आणि काँग्रेस पक्षाला महाराष्ट्रात लिफ्ट मिळणं हे आवश्यक आहे, कारण पुढची पाच वर्ष महायुतीचं सरकार आहे, विरोधी पक्ष कमकुवत झालेला आहे, पन्नासपेक्षा कमी आमदार आहेत विरोधी पक्षाचे. अशा वेळेला काँग्रेस पक्ष हा मैदानात जिवंत होणं खूप आवश्यक आहे. त्यामुळे हर्षवर्धन सपकाळ यांची निवडणूक महत्त्वाची आहे. एक बडा नेता चाललेला आहे आणि काँग्रेस पक्षात त्याची जागा एक नवा नेता घेतोय, हे महाराष्ट्राच्या राजकारणातले बदल आहे. उशिरा जे आले त्यांच्यासाठी पुन्हा सांगतो, जयंत पाटील हे भारतीय जनता पक्षाच्या वाटेवर आहेत. नजीकच्या भविष्यकाळामध्ये ते भाजपमध्ये प्रवेश करतील अशी बातमी आहे. त्यांना भाजपने जी आश्वासनं दिली आहेत ती पूर्ण झाली तर जयंत पाटील भाजपमध्ये जाणार हे निश्चित आहे. ऐनवेळी गडबड झाली तर राजकारण बदलू शकतं, पण आज जयंत पाटील भाजपमध्ये जाणार आणि शरद पवारांना मोठा धक्का बसणार ही गोष्ट निश्चित आहे. मित्रो, आज इथेच थांबूया. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे नव्या बातम्या मिळतात, इथे बातम्यांचं विश्लेषण मिळतं. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबूया. धन्यवाद. Thank you very much.